इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची. नमस्कार, मी सुवर्णा जोशी. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर वारी सुरू आहे, तरीही आळंदीचं नाव घेतलं, आळंदीचं नाव ऐकलं, ज्ञानोबांचं नाव कानी पडलं तरी धन्य वाटतं. ज्ञानेश्वर माऊलींच्या वात्सल्य प्रेमानं वारकरी दंग होऊन जातात. आळंदी हे महाराष्ट्राच्या धार्मिक भावनांचं केंद्रबिंदू आहे. याच ठिकाणी माऊलींच्या पादुकांचं पूजन होतं. आज न्यूज एटीन लोकमतच्या भेटी लागी जीवा या विशेष कार्यक्रमामध्ये पाहणार आहोत माऊलींच्या पादुका पूजनवाराचा विशेष शो. पाहुनी समाधीचा सोहळा, दाटला इंद्रायणीचा गळा, किंवा होतील संतांच्या भेटी, सांगू सुखाच्या गोष्टी, असे अभंग गात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन होत वारकरी आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या भेटीला जातात. बा विठ्ठलाला डोळ्यात साठवून घेतात, विठ्ठल भेटीनं तृप्त होतात. मात्र यंदाही वारीवर कोरोनाचं संकट आहे, त्यामुळे नियमांचं पालन करत काही ठराविक वारकरी माऊलींच्या पादुका पूजनाला उपस्थित होते. ज्ञानेश्वर माऊलींच्या आळंदीत माऊलींच्या पादुकांचं पूजन झालं. कोरोनाचा काळ म्हणजे मागच्या वर्षीचा काळ आणि यावर्षी हे दोन वर्ष सोडले तर दरवर्षी माऊलींच्या पादुका पूजनाचा सोहळा कसा व्हायचा आणि यावर्षी माऊलां माऊलींच्या पादुकांचं पूजन कसं कमी लोकांमध्ये किंवा ठराविक वारकऱ्यांमध्ये झालं, ही दोन दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. खूप मोठ्या संख्येनं वारकरी जमतात आळंदीमध्ये, दुरून दुरून आळंदीत वारकरी येत असतात. ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं पूजन त्या सगळ्यांच्या साक्षीनं, प्रेमानं, उत्कट भावानं होत असतं. यावेळेला मात्र कोरोनामुळे माऊलींच्या पादुकांचं पूजन थोडक्याच लोकांच्या उपस्थितीमध्ये पार पाडण्यात आलं.
चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवे डोळा पाहू. ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर. आळंदी हे महाराष्ट्राच्या धार्मिक भावनेचं केंद्रबिंदू आहे. आळंदीचं नाव ऐकलं तरी ज्ञानेश्वर माऊलींची वात्सल्य प्रेमानं ओसंडून जात असलेली दयाघन ज्ञानमूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर वारी निघाली आहे. माऊलींच्या पादुकांचं मोठ्या भक्तिभावानं पूजन केलं जातं. नैवेद्यापूर्वीची पूजा केली जाते. आषाढातली पंढरपुराची ही वारी महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या सांस्कृतिक आणि धार्मिक सोहळ्यापैकी एक मानली जाते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर माऊलींच्या पादुका पूजनाचा सोहळा कसा पार पडला ते पाहतो आहोत.
कैवल्याचा पुतळा अवतरला भूमंडळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानिया माझा. आपल्याला माहिती आहे की संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीनं प्रस्थान ठेवल्यानंतर पादुका आता गांधीवाड्यातच विसावलेल्या आहेत आणि न्यूज एटीन लोकमतच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या पादुका विसावल्यानंतर तिथे नित्योपचार कसे होतात, पूजा विधी कशी होते हे आपण थेट दृश्य या निमित्तानं बघत आहोत. खरं तर याच पद्धतीनं पुढचे एकोणावीस दिवस इथे हे सगळे विधिवत पद्धतीने जे नित्योपचार आहेत ते केले जात आहेत. आत्ता जो जी पूजा सुरू आहे ती त्यांच्या नैवेद्याच्या पूर्वीची पूजा सुरू आहे आणि अशाच पद्धतीने ही दररोज इथे पूजा होत असते. आपल्यासोबत या संस्थांचे प्रमुख विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख विकास ॲडव्होकेट विकास ढगे पाटील आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर मोठी जबाबदारी आहे खरं तर याही वर्षी तुम्हाला अशा पद्धतीने सगळा सोहळा पार पाडावा लागतो.
निश्चित
खंत आहे की पाय पायीवारी गेली नाही, परंतु या उपचार पद्धतीमध्ये रोजच्या नित्योपचारामध्ये कुठलीही कसर कमतरता राहिलेली नाही, ही जबाबदारी आपण चांगली पार पाडतोय.
निश्चितच आपण जर पाहिलं तर आपण जो पहिला ओव्या म्हटलेल्या आहेत, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूमंडळा, त्या पद्धतीत माऊली हे योग्यांचे साम्राज्य कैवल्य चक्रवर्ती आहेत. त्यांचे जे उपचार आहेत, मग सकाळी पवमान अभिषेक असू द्यात, दुपारची नैवेद्य अभिषेक असू द्यात, संध्याकाळचा पंचोपचार असू द्यात, यामध्ये कुठेही कोणत्याही प्रकारची त्रुटी किंवा त्यांच्या वैभवामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी राहणार नाही याची संस्थांनी पुरेपूर काळजी घेतलेली आहे. आणि वारकरी याबाबत त्यांना खात्री आहे की जरी पायीवारी होत नसली तरी देखील माऊली ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी त्यांचे उपचार, त्यांचे नित्योपचार, त्यांची पूजा, त्यांचं नामस्मरण हे त्या ठिकाणी होत राहणार आहे, होत राहील. आपण जर पाहिलं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंतचे कीर्तन असू द्या, जागर असू द्यात, यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे आणि ते आपल्या आपल्यासारख्या चॅनलच्या माध्यमातून असू द्या, आमच्या फेसबुक माध्यमातून असू द्या, वारकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे देखील काम आम्ही या ठिकाणी करत आहोत, करत राहणार आहोत.
अर्थातच आत्ता जी पूजा पार पडलेली आहे ती पूजा कोणती आहे आणि अशाच पद्धतीने रोजच्या पूजा होत असतात का? नैवेद्याच्या कसे प्रकार असतात आणि कशा पद्धतीने हे सगळे विधी होतात?
सकाळी आपण जर पाहिलं तर पवमान अभिषेक माऊलींवरती होत असतो. त्यानंतर दुपारी नैवेद्याभिषेक आणि संध्याकाळी पंचोपचार पूजा, अशा या पूजांचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्याचबरोबर कीर्तन आणि जागरण हे जे आहे ते परंपरेप्रमाणे सुरू असतात. आमचे जे दिंडेकरी आहेत, फडकरी आहेत, यांची कीर्तनाची आणि जागराची सेवा या ठिकाणी असते आणि त्याप्रमाणेच त्या सेवा दररोज या ठिकाणी घडत असतात.
अर्थातच किती दिवस, अगदी एकोणावीस तारखेपर्यंत हा सगळा सोहळा इथे आहे. पुढची कशा पद्धतीने वाटचाल होणार आहे आपल्या या वर्षीच्या वारीची?
एकोणीस तारखेला या ठिकाणावरनं सकाळी नऊची प्रस्थानाची वेळ आम्ही निश्चित केलेली आहे. कालच त्याबाबतची आम्ही सर्वांना माहिती दिलेली आहे. एकोणीस तारखेला सकाळी या ठिकाणावरनं वाहनाने माऊली दोन बसमधनं वाखरीच्या दिशेने रवाना होतील. वाखरीमध्ये त्या ठिकाणी संत सर्व एकत्र येऊन संत भेट झाल्यानंतर पुढचा जो प्रवास आहे वाखरी ते विजबावी हा गेलेल्या सर्व वारकऱ्यांमध्ये पायी स्वरूपात पूर्ण होईल. त्यानंतर श्रीमंत शितोळे सरकारांच्या गळ्यामध्ये जे पादुका आहेत त्या दिल्या जातील आणि त्या पादुका शितोळे सरकार त्या ठिकाणावरून पंढरपूरपर्यंत, विजबावी ते पंढरपूरपर्यंत घेऊन जातील. त्यानंतरचा जर आपण बघितला तर मग चंद्रभागा स्नान, प्रदक्षिणा, नगर प्रदक्षिणा आणि इतर जे काल्याचे विधी आहेत ते परंपरेप्रमाणे पूर्ण करूनच परत चोवीस तारखेला माऊली या ठिकाणी आळंदीमध्ये येतील.
अर्थातच हा सगळा प्रवास आहे, परंतु ढगे पाटील, आता ज्या पद्धतीने आपण बघतो आहोत की नैवेद्य दाखवण्याचा सुद्धा हा उपचार आहे, हा सगळा विधी आहे जो दररोज केला जातो. तर मी आपल्याला विचारत होतो की मागील दोन तीन वर्षापासून तुम्हाला ही सेवा सेवेचा लाभ मिळतोय, काय आठवणी आहेत आणि किती अभिमान वाटतो, किती आनंद होतो ही सगळी सेवा पुरवताना?
याची दोही या, याची देही याची डोळा मी पाहिले हे भाग्य असं म्हणण्याची खरी वेळ आहे. कारण माऊलींना स्पर्श करणं किंवा माऊलींचं नुसतं दर्शन करणं हे सुद्धा आम्ही सर्वजण भाग्य मानतो. परंतु आज तर प्रत्यक्षात आम्हाला माऊलींचा अभिषेक करण्याच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि खऱ्या अर्थानं आपण किती भाग्यवान आहोत याची प्रचिती आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी येत असते. माऊलींची जी ऊर्जा आहे ती खऱ्या अर्थानं संचरित झाल्यासारखी आम्हाला त्या ठिकाणी वाटत असते.
आता कोणता विधी सुरू आहे आणि कशा पद्धतीने हा विधी पार पडतो?
आता माऊलींना नैवेद्य दाखवायचा विधी सुरू आहे. माऊलींना नैवेद्य दाखवल्यानंतर माऊली नैवेद्य पाशन केल्यानंतर परत माऊली ज्या ठिकाणावरनं आलेले होते त्या ठिकाणी स्थानापन्न होतील.
अर्थातच पुन्हा एकदा काय विश्वास द्याल, जी सगळी मंडळी घरी बसून हा सोहळा अनुभवते किंवा त्यांनी सगळ्या शासनाचा जो निर्णय होता त्या ते ऐकलेलं आहे, अशा सगळ्या मंडळींना काय तुम्ही विश्वास द्याल, कशा पद्धतीने ही इथे सोहळा त्यांच्या वतीने पार पाडताय तुम्ही?
आपण जर पाहिलं तर अत्यंत काटेकोरपणे नियमन आणि अंमलबजावणी करून त्यामध्ये कोणत्याही उपचारामध्ये कोणतीही कमतरता राहणार नाही याची पूर्ण जबाबदारी घेऊन शासनाने हा संपूर्ण कार्यक्रम संस्थांनी हा संपूर्ण कार्यक्रम पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक वारकऱ्यापर्यंत आम्ही तो पोहोचवण्याचा आपल्या माध्यमातून असू द्यात किंवा आमच्या वैयक्तिक फेसबुक वगैरे याच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. कोणत्याही स्वरूपामध्ये वारकऱ्यांना या सोहळ्याची कमतरता भासू नये, घरीच राहून त्यांना खऱ्या अर्थानं माऊलींचं पांडुरंगाचं दर्शन घडावं, पांडुरंगाचं सानिध्य लाभावं असे प्रयत्न संस्थांचे या ठिकाणी राहिलेले आहेत.
अर्थातच तर हे होते विकास ढगे पाटील यांनी नित्योपचार पद्धती विधिवत ज्या पद्धतीने इथे पूजा केली जाते त्याबद्दलची पूर्ण माहिती दिलेलीच आहे. आणि आताही जर बघितलं तर दररोज ह्याच वेळेस अशा पद्धतीने माऊलींचा जो नैवेद्य आहे तो त्यांना दाखवला जातो.
कासावीस प्राण मन तळमळी, जैसे कामासोयी जीवनाविना. कीर्तनकार बाळाजी महाराज यांनी अभंगातून आपल्या भावना कशा व्यक्त केल्या, ऐकूयात अभंग.
माझ्यासोबत तरुण गायक आहे बालाजी महाराज, त्यांच्याकडनं जाणून त्यांच्या भावना आपण अभंगातनं ऐकणार आहोत. एक सुंदर अभंग आमच्यासाठी.
कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी, जैसी कामासोळी जीवनावीन, जैसी कामासोळी जीवनावीन, कासावीस प्राण मन तळमळी, घातियले गोन प्राण आला कंठी, घातियले गोन प्राण आला कंठी, ज्ञानदेवेसाठी तळमळ, कासावीस प्राण मन तळमळी, नामा म्हणे देवा वाटतसे खंती, नामा म्हणे देवा वाटतसे खंती, चालली विभूती योगियाची, कासावीस प्राण मन तळमळी, कासावीस प्राण मन तळमळी.
अर्थातच प्राण हा सगळ्यांचा कासावीस झालेला आहे, तळमळ लागलेली आहे, परंतु तरीही ही भक्तिवारी आहे, आनंदवारी आहे. माऊलींना आनंदाचा एखादा अभंग कशा पद्धतीने तुम्ही सादर कराल?
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस रात्रंदिवस. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
हजारो लाखो वारकरी आज जे घरात आहेत, जे या वारी सोहळ्यामध्ये सहभागी होऊ शकले नाहीत, त्या सगळ्यांचा प्राण कासावीस झालेला असणार आहे, कारण त्या सगळ्यांना विठुरायाची आस आहे. तो सगळा सोहळा, तो सगळा आनंद आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत भेटी लागी जीवा या कार्यक्रमातून. एक छोटासा ब्रेक, पहा फक्त News18 Lokmat. आपण पाहतोय वारीचा आनंद सोहळा भेटी लागी जीवा. यात्रे अलंकापुरा येती ते आवडी विठ्ठला पांडुरंगे प्रसन्नपणे दिधले ज्ञेणे हे ज्ञाना. यातून भक्तिभावच दिसतो. आपण आता विविध स्वरूपाच्या अवतारांबाबत माऊलीचे पुजारी राजाभाऊ चौधरी यांनी नेमकं काय सांगितलंय ते जाणून घेऊयात.
आता हे अवतार आहेत या ठिकाणी. पहिल्या दिवशी गणपती असतात, म्हणजे चैत्रशुद्ध प्रतिपदेला ज्या दिवशी सुरुवात असते, ही सुरुवात कशी असते, आपण कुठल्याही शुभकार्याची सुरुवात गणपतीपासून करतो, त्याच्यामुळं पाडव्याच्या दिवशी गणपतीचा अवतार असतो.
माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
महदजी शिंदेंना ह्या ठिकाणी महदजी शिंदेंचा एक अवतार असतो, ती टोपी घातली जाते. महदजी शिंदेंचा त्या काळामध्ये माऊलींच्या उपचारासाठी आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. आणि महदजी शिंदेंची ओटी का करतात, तर एक त्यांचं ते स्मरण ह्या दृष्टिकोनातून ती दुसरी ओटी असते.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
तिसरी ओटी जी असते ती
संसाराची
नरसिंह जयंतीची असते. नरसिंह हे आपल्या सर्वांचं आद्य दैवत आहे आणि त्यामुळे नरसिंह जयंती ही पूर्ण देशामध्येच हे करतात. मग ते एक नरसिंहाचा अवतार असतो.
विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळ चिपळांची, अभंगाला जोड टाळ चिपळांची.
अक्षयतृतीयेच्या दिवशी एक असते ओटी. अशा चार ओट्या असतात, चार अवतार असतात. हे करताना आनंद तो आपण असं शब्दात कधीच बोलून सांगू शकत नाही. जरी आम्ही परंपरागत हे जरी आलो तरी हा आनंद हा पॅरामीटर लावून कुठं मोजता येत नाही.
माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
अवर्णनीय असा हा सोहळा, अवर्णनीय असा हा प्रवास, या सगळ्या प्रवासात म्हणजे वारीच्या या सगळ्या प्रवासामध्ये News eighteen Lokmat सहभागी झालेला आहे आणि आमच्या माध्यमातून तमाम वारकरी जे घरी आहेत, जे वारीला जाऊ शकलेले नाही आहेत, ते या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होऊ शकतील. भेटी लागे जीवा या कार्यक्रमात आता इथंच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.